नमस्कार, dsd मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत अभिनेते dharmendra यांची थोडक्यात माहिती. पंजाब राज्यातील लुधियाना जिल्ह्यातील नसराली गावात केवल किशन सिंग देओल आणि यांच्या पत्नी सतवंत कौर हे दाम्पत्य राहत होते. यांच्या पोटी आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी या दिवशी dharmendra यांचा जन्म झाला. त्यांचे बालपण साहनेवाल इथे गेले. त्यांचे वडील शाळेचे मुख्याध्यापक होते. त्या शाळेत ते शिकले. पुढे एकोणीसशे बावन्नमध्ये रामगढिया कॉलेज फगवाडा येथून आपले शिक्षण पूर्ण केलं. dharmendra यांना सुरुवातीपासूनच अभिनयाची आवड होती. दिसायला राजबिंडा, यामुळे त्यांनी फिल्मफेअर मॅगझिनचे न्यू टॅलेंट अवॉर्ड या स्पर्धेत भाग घेतला आणि ती स्पर्धा त्यांनी जिंकली. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि हिरो बनायला dharmendra पंजाबमधून मुंबईत आले. एकोणीसशे साठमध्ये अर्जुन हिंगोराणी यांच्या दिल में भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. यानंतर बॉयफ्रेंड चित्रपटात त्यांनी सहकलाकाराची भूमिका केली. यानंतर मात्र त्यांच्याकडे चित्रपटांची रांग लागली. त्यांनी सूरत और सीरत, बंदिनी, दिल ने फिर याद किया, दुल्हन एक रात की, अनपढ़, पूजा के फूल, बहारें फिर भी आएंगी, आकाशदीप, शादी, आई मिलन की बेला, काजल, पूर्णिमा, तुम हसीन मैं जवान, दो चार, चुपके चुपके, दिल्लगी, नौकर बीबी का, फूल और पत्थर, मेरा गाव मेरा देश असे अनेक चित्रपट त्यांनी केले. फूल और पत्थर हा एकोणीसशे सहासष्टमधील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आणि dharmendra यांना त्यासाठी फिल्मफेअरमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्यासाठी पहिले नामांकन मिळाले होते. dharmendra यांनी त्यांच्या फिल्मी करिअरमध्ये सर्वात जास्त काम हे हेमा मालिनी यांच्याबरोबर केले. नंतर त्या dharmendra यांच्या खऱ्याखुऱ्या बायको बनल्या होत्या. या दोघांनी राजा राणी, सीता और गीता, शराफत, नया जमाना, पत्थर और पायल, तुम हसीन मैं जवान, जुगनू, दोस्त, चरस, माँ, चाचा भतीजा, आझाद आणि यांचा सर्वात गाजलेला चित्रपट शोले. याचबरोबर त्यांनी पंजाबी भाषेतही काम केले. त्यांनी शंभरहून अधिक चित्रपटात यशस्वी काम केले. त्यांनी काही चित्रपटांची निर्मितीही केली आहे. यात बेताब, बरसात, सोचा न था, सत्यकाम, कब क्यों और कहाँ या चित्रपटांचा समावेश होतो. पण आता त्यांचं वय झालंय, तरीही त्यांनी life in a metro, आप, जानी, गद्दार, यमला पगला दिवाना, यमला पगला दिवाना टू, टेल मी ओ खुदा, डबल the trouble या चित्रपटात भूमिका केल्या आहेत. अनेक टी व्ही शोजमध्ये ते कधी कधी दिसतात. ते राजकारणात सुद्धा सक्रिय आहेत. त्यांनी राजस्थानमधील बिकानेरमधून खासदारकीची निवडणूक जिंकली होती. dharmendra यांना पद्मभूषण तर घायाळ चित्रपटासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार निर्माता म्हणून मिळाला. शिवाय जीवन गौरव पुरस्कारही त्यांना प्राप्त झालाय. हे झाले dharmendra यांचे कला आणि राजकीय क्षेत्रातील जीवन. पण त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर dharmendra यांनी एकोणीसशे चोपन्नमध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी प्रकाश कौर यांच्याशी पहिले लग्न केले.
पहिल्या लग्नापासून त्यांना सनी देओल आणि बॉबी देओल ही दोन मुलं झाली. यानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये हेमा मालिनी यांच्याशी लग्न केलं. तिच्यापासून त्यांना ईशा देओल आणि अहाना देओल या दोन मुली झाल्या. तर असा आहे धर्मेंद्र यांचा थोडक्यात जीवन प्रवास. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.